हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी इडली बनवणार आहे. इडली आणि sambar कसं बनवते तुम्हाला मी दाखवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
बनवण्यासाठी ना इकडं चार ग्लास असं मोजून घेतलेलं आहे आणि एक ग्लास असं बघा उडदाची डाळ घेतलेली आहे. आणखीन त्याला उडदाच्या डाळीमध्ये खडे वगैरे असतात म्हणून मी निवडून वगैरे घेतलं आणि दोन तीन वेळा ना पाण्याने चांगलं वॉश करून घ्यायचं आहे उडदाची डाळ आणि तांदूळ. आणि चांगलं वॉश केलं ना मग त्याच्यामध्ये ना जेणेकरून असं धुराळा आणि धूळ वगैरे असलेले असते ना ते तांदळावरची निघून जाईल. म्हणून तीन चार वेळा तरी आपण स्वच्छ धुतले पाहिजे. इडल्या एकदम अशा चांगल्या पांढऱ्या शुभ्र बनतात इडल्या, म्हणून आपण चांगलं धुतलं पाहिजे. आणि मी इकडे बघा पूर्ण असं धुवून घेतलेलं आहे आणि आता हाताच्या साहाय्याने पूर्ण अजून तांदळाला असं चोळून घेते आणि आणखीन एकदा वॉश करून घेते. तुम्ही पाहू शकता बघा उडदाच्या डाळीमध्ये पण मी हाताने असं क्रश करून ना पाणी नितळून घेतलं आणि नंतर मग थोडंसं जास्तीचं पाणी ओतून ठेवायचं आहे आपण, कारण ना ते चांगलं भिजतं. आणखीन तांदूळ आणि उडदाची डाळ जेवढी चांगली भिजते ना तेवढ्या आपल्या इडल्या खूप छान होतात. आणि मी आता पूर्ण असं जास्त तांदळाच्या वरून जास्तीचं असं पाणी ठेवायचं तांदळाच्या आणि डाळीच्या, आणि जास्तीचं पाणी ठेवलं ना आपल्या सगळ्या असं तांदूळ आणि उडदाची डाळ खूप छान भिजते. आणि भिजल्यानंतर ना एक आठ दहा तासाला आपण फर्मनंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आता चांगली आपली डाळ शि भिजेपर्यंत आणि तांदूळ भिजेपर्यंत. आणि सकाळी बघा पाहू शकता तुम्ही दुसऱ्या दिवशी मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि मिक्सरला वाटून बारीक वाटून घेतलेलं आहे. इडली बनवण्यासाठी ना आपण थोडंसं जाडसरच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि डोसे बनवायचे असले ना थोडंसं एकदम जास्तीचं मऊ करा, मऊ एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि मी इडली बनवणार आहे म्हणून बारीक जाड थोडंसं जाडसरच रवाळ मिक्सरला लावून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी ना मी पीठ बघा आंबून घेतलेलं आहे, कारण आठ दहा तास मी स रात्रभर फर्मनंट होण्यासाठी ठेवलं होतं आणि ते पीठ आता खूप चांगलं फर्मनंट झालेलं आहे. आणखीन फर्मनंट झालं ना पीठ जेवढं आपले फर्मनंट होतं ना तेवढं आपल्या इडल्या मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट बनतात. आणि तुम्ही पाहू शकता बघा दुप्पट झालेलं आहे पीठ आपलं. आता थंडीच्या दिवसामध्ये ना थोडासा वेळ लागतो पीठ आंबवण्यासाठी. आणि मी की नाही पीठ फर्मनंट होताना ना त्याच्यावरती एक जाडसर असं टावेल किंवा घोंगडं वगैरे त्याच्यावरती असं झाकून त्याच्यामध्ये असं झाकलं ना खूप छान असं फर्मनंट होतं आपलं पीठ. पिठाचं बॅटर पण एकदम असं फुलतं आणि इडल्या पण खूप छान होतात. आणि इकडे मी बघा पूर्ण थोडंसं चमचा साहाय्याने थोडंसं ढवळून घेऊन म्हणजे ना त्याच्यामध्ये ना सो पूर्ण अशा गाठे वगैरे असतात ना ते पूर्ण असं मिक्स होतात. आणि मी थोडंसं साईडला ठेवून देते, कारण पीठ शहरला अजून संध्याकाळी डोसे वगैरे बनवायचे असतात. आणि खरंच मी सगळ्या इडल्या एकदमच बनवत नाही, कारण इडल्या बनवण्यासाठी कमीत कमी अर्धा तास खूप उशीर लागतो. आणखीन डोसे बनवताना लगेच पटकन दहा पंधरा मिनटात भरपूर असे डोसे होतात. आणि मी इकडे बघा गॅसवरती स्टीमर वगैरे गरम करायला ठेवलेला आहे. आणि इडलीच्या अशा प्लेटांना मी आता तेल वगैरे लावून ठेवते. आणखीन मग इकडं चटणी बनवण्यासाठी ना डाळ आणि शेंगदाणे भिजत घातलेले आहेत, अर्धा तास झाला. आणखीन त्याची मी चटणी बनवणार आहे. आणखीन ना बघा इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि चवीपुरतं मीठ टाकलं ना मग आमच्या इकडे ना इडली बनवताना थोडासा जिरं टाकलं जातं, कारण थोडंसं जिऱ्याचं त्याच्यामध्ये चव उतरते म्हणून आमच्या इकडे ना हातावरती क्रश करून थोडंसं जिरं टाकलं जातं. आणि जिरं टाकून त्याला असं चांगलं फेटून घेतलेलं आहे. आणि बघा तुम्ही पीठ चांगलं असं आंबलेलं आहे म्हणून मी त्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलेलं नाही. आणि बघा इकडं प्लेटला ना मी सगळ्या अशा प्लेटला थोडं थोडं असं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेते. आणखीन बघा इकडं प्लेटच्या प्लेटमध्ये ना असे इडलीचं पीठ वगैरे ओतून ना ठेवून देते, कारण एक पंधरा वीस मिनटं तरी आपण टाईम लावून इडल्या शिजून घेतो. आणि त्याच्यावरती ना मी हवा जाऊ नये म्हणून त्याच्यावरती वाफ निघू नये म्हणून मी त्याच्यावरती एक प्लेट झाकून इडलीचं पूर्ण आता सेट लावलेला आहे. आणखीन वरती असं खलबत्त्यातला एक दगड ठेवून घेते, कारण जेणेकरून ना इडली लवकर शिजण्यास मदत होते. आणि इकडे डाळ पण शिजलेली आहे आणि मी रवीच्या साहाय्याने ती बारीक पण मॅश करून घेतलेली आहे. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता पंधरा वीस मिनिटांनी इडल्या माझ्या चांगल्या फुललेल्या आहेत आणि शिजलेल्या पण आहेत. आणि नंतर मी ते एक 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 असे प्लेटा काढायला लागलेले आहे. खूप गरम असल्यामुळे ना निघता नग निघण होत्या प्लेट. एक दहा मिनिटांनी मी थंड झाल्यानंतर अशा प्लेटा वगैरे काढून घेतलेल्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर ना इडल्या खूप छान निघतात आणि चिवट आणि चिकट हो बनणार नाहीत. आणि मी ह्याच्यामध्ये सोडा अजिबात वापरलेला नाही, कारण पीठ चांगलं फर्मंट झालं होतं म्हणून मी मी ना त्याच्यामध्ये सोडा अजिबात वापरला नाही. जेव्हा केव्हा पीठ फुलत नाही ना तेव्हाच मी सोडा वगैरे टाकून घेते. आणि एका चमच्याच्या साहाय्याने मी थोडंसं गार थंड पाणी ओतून ना त्याच्या इडलीच्या कडा रिकाम्या करून घेते. आणखीन कडा रिकाम्या केल्याने इडल्या सहज निघून जातात. आणखीन ते इडलीच्या प्लेटांना ना चिटकत नाहीत. अशा एक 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 करून मी सगळ्या इडल्या अशा काढून घेतलेल्या आहेत. आणि बघा इकडं अजून एक प्लेट राहिलेली होती, ते पण मी काढून घेतलेलं आहे. असा हेल्दी आणखीन पौष्टिक असा हा नाश्ता म्हणजे इडली डो इडली आणखीन डोसा तेलकट असतो पण जास्त असं ते पौष्टिक नसतं. इडल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात आणि याच्याने लवकर पण पोट भरू शकता. इडल्या खूप छान झालेल्या आहेत. आणि मी नंतर ना चटणी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आणखीन अर्धा तास भिजत ठेवलेलं शेंगदाणे आणि डाळ, त्याच्यामध्ये चार पाच मिरच्याचे तुकडे, कोथिंबीर, लसूण, को कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी खोबरं अजिबात टाकणार नाही, दही टाकून घेणार आहे. आणि दही आणि शेंगदाण्याची चटणी खूप छान बनते बरं का. आणि थोडंसं जिरं टाकून घेते आणि दही, शेंगदाणा आणि डाळ चांगलं असं, आणि दही ताजंच वापरायचं आहे. आणि आपल्या बागेतला कढीपत्ता जास्तीच आहे म्हणून मी जास्त वापरलेला आहे. आणि फ्रेश असं चांगलं दही घ्यायचं आहे सग आपलं जास्त आंबट असं दही वापरायचं नाही चटणी बनण्यासाठी, कारण नंतर मग दोन तीन तासाने चटणी खूप आंबट बनते. म्हणून मी फ्रेश ताजं असं दही वापरलेलं आहे, घरचंच दही आहे. मी जेव्हा केव्हा इडली बनवायची असते ना तेव्हा मी आदल्या रात्री ना दही लावून ठेवते. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडं चांगलं असं बारीक वाटून घेतलेलं आहे मी मिक्सरला. चटणी खूप छान झालेली आहे चटणी, तुम्ही पाहू शकताय बघा. असं एकही कण लागा राहिलेला नाही शेंगदाण्याचा आणि डाळीचा, आणि एकदम अशी जबरदस्त चटणी झालेली आहे. नंतर मी त्याला तडका पण देणार आहे. आणि इकडं घेतलं बघा सांबार बनवण्यासाठी मीठ, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, सांबार मसाला, लाल तिखट, बॅडगी तिखट, जिरं, मोहरी, हळद आणि इकडे बघा बा शिजलेली डाळ घेतलेली आहे, कुकरला लावून घेतलेली आहे. इडल्या बनव बनवेपर्यंत ती शिज शिजलेली आहे. आणि इकडं पातेलं ठेवल्यानंतर जिरं, मोहरी टाकून घेतलं, लसूण कोथिंबीर टाकून घ्यायचा. लसूण कोथिंबीर चांगलं परतले की नंतर मग आपल्या बागेतला जास्तीत असा कढीपत्ता आहे, कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे मी. आणि सांबारमध्ये ना कढीपत्ता खूप छान लागतो. आणखीन बघा इकडं मी सांबार मसाला पण टाकून घेते. मसाल्याची चव ना या आमटीमध्ये खूप छान लागते बरं का सांबारमध्ये. मी नेहमी ना सांबार मसाला नसल्याशिवाय मी आमटी बनवतच नाही सांबारची. आणखीन इकडं लाल तिखट टाकलं, बॅडगी तिखट टाकून घेतलेलं आहे. आणखीन पाहू शकते पूर्ण असं कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आणि शिजलेली डाळ ओतून घ्यायची. आणि ही खूप छान होते बरं का सांबार आपली. मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि जास्त तेवढं घट्टही करायचं नाही, आणखीन थोडंसं पातळही बनवायचं नाही. आणि आता आपले सांबार शिजत आलेले आहे आणि मी सगळ्या अशा इडल्या स्टीमरमधून काढून घेतलेल्या आहेत. आणि इकडे पाहू शकता इकडे सांबार कसं झालं आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दा सांबार शिजल्यानंतर मी नंतर चटणीला तडका दिला आहे. जिरं, मोहरी, तेल ओतून मी असा तडका दिलेला आहे आणि थोडंसंच त्याच्यामध्ये साखर टाकलेलं आहे. आणखीन खूप छान लागते बरं का ही चटणी, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि इडली आणि शेंगदाण्याची चटणी सांबार कसं झालं आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या सगळ्या असं सकाळच्या ब्रेकफास्टला इडली सांबार खायला इडली पहा पहा खूप छान असं लुसलुशीत आणि मऊ झालेली आहे.
तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.